shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News Twenty Four Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर महापालिकेच्या वतीने माझी वसुंधरा अभियान अंतर्गत दीपावली निमित्ताने गड किल्ले स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांमध्ये महाराष्ट्राच्या ऐतिहासिक वारसाबद्दल अभिमान आणि जपणुकीची भावना जागृत करणे हा होता. शालेय विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पकतेच्या बळावर नैसर्गिक व पुनर्वापर करता येणाऱ्या साहित्यांचा वापर करून आकर्षक पद्धतीने विविध गड किल्ल्यांची निर्मिती केली. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी अप्रतिम सर्जनशीलता दाखवून आपला ऐतिहासिक वारसा किती जिवंत आहे हे सिद्ध केले. महापालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकांसाठी अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध झाली आहे. आता राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार मतदार यादींचा कार्यक्रम सुरू करण्यात आला आहे. एक जुलै दोन हजार पंचवीस या तारखेची शहर विधानसभा मतदारसंघाची यादी गृहीत धरली जाणार असून या त्याचे सतरा प्रभागात विभाजन केले जाणार आहे. कर्मचाऱ्यांनी यादींचे विभाजन करताना हद्दीबाहेरील मतदारांचा समावेश होणार नाही याची दक्षता घ्यावी व याद्यांची पडताळणी करावी अशा सूचना आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी कर्मचाऱ्यांना दिल्या आहेत. अहिल्यानगरमध्ये केडगाव येथील सामाजिक कार्यकर्ते सूरज रवींद्र कोतकरे यांना एका अज्ञात क्रमांकावरून फोन करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. मिळालेल्या माहितीनुसार चोवीस ऑक्टोबर रोजी कोतकर यांना एका मोबाईल क्रमांकावरून कॉल आला. त्या व्यक्तीनं कोतकर यांना अर्वाच्य शिवीगाळ केली. त्यानंतर तुझे हातपाय तोडून टाकीन, आजच तुझा खेळ खल्लास करतो अशा शब्दात जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अदखल पात्र गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास कोतवाली पोलीस ठाण्याचे कर्मचारी करत आहेत. अहिल्यानगरमध्ये धर्मादाय उपायुक्त कार्यालयाने नागोरी मुस्लिम मिस्कर जमात ट्रस्टच्या वादग्रस्त प्रकरणात अत्यंत महत्त्वपूर्ण निकाल दिलाय. ट्रस्टचे विद्यमान अध्यक्ष युनुस सुलतान तांबडकर यांनी दाखल केलेला बदल अर्ज नामंजूर करण्यात आला. या निर्णयामुळे ट्रस्टमधील अनेक सदस्यांमध्ये आणि जमातमध्ये आनंद आणि समाधान वातावरण निर्माण झालंय. थकीत मजुरी मागितल्याच्या किरकोळ कारणावरून डोक्यात फरशी घालून गंभीर जखमी केलेल्या युवकाचा अखेर उपचारादरम्यान मृत्यू झाला. गुरुवारी पुण्यातील एका रुग्णालयात त्याची प्राणज्योत मालवली. रवी रमेश निकाळजे, राहणार इंदिरानगर, अरणगाव रोड असं मयत तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी आरोपी सलीम लुकमान शेख, राहणार इंदिरानगर याच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.